बार्टीच्या धर्तीवर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा तसेच पुण्यातील संगमवाडी येथे वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचे दोन मार्च रोजी भूमी भूमिपूजन करण्याचा निर्णय राज्य सरकारने विधिमंडळ अधिवेशनातून जाहीर केला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता सुमारास परभणी शहरातील बस स्थानकजवळ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात कारभारी कांबळे मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कारभारी कांबळे, अविनाश मोळे, बाळासाहेब राजूरकर, शशराव मोरे, रणजित चव्हाण, बबन वावळे, प्रकाश वावळे, राजू मगरे, पिंटू हातागळे, राजू सावने, भीमा कांबळे, भगवान मोरे, गजानन कसबे, अमोल कांबळे, प्रकाश मस्के, दादराव थोरात, सौरभ मोरे, अंकुश मोरे आदी उपस्थित होते.
मातंग समाजाची बहुप्रतिष्ठित अशी मागणी समाजाला आर टी म्हणजेच अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था, त्याचबरोबर आरक्षणाचे वर्गीकरण करावे ही मातंग समाजाच्या अनेक दिवसापासून मागण्या आहेत मातंग संघटनेच्या. आणि काल सत्तावीस फेब्रुवारी रोजी माननीय अजितदादांनी विधान भवनामध्ये घोषणा केलेली आहे, आर टीची स्थापना करण्याच्या संदर्भात प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून आमचं म्हणणं एवढं आहे की आर टी ही आरक्षण वर्गीकरणाची सेमीफायनल आहे आणि उद्या हाच हेच सरकार आम्हाला आरक्षण वर्गीकरण द्यावं अशी या ठिकाणी मागणी करतो. पण ही बहुप्रतीक्षित मागणी अनेक संघटनेने केली आहे. त्यात त्या जर महत्त्वाचं योगदान असेल, कॉम्रेड गणपत भिसे यांनी मातंग समाजाच्या विविध प्रश्नावर नेहमीच अग्रेसिव्ह असं काम केलेलं आहे. या मागणीसाठी भिसे साहेबांनी जवाबदो आंदोलन, दवंडी मोर्चा आणि आता ते मुंबईमध्ये हा गाजर आंदोलन हे त्यांचं चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर सरकारची घोषणा झालेली आहे. तमाम मातंग समाजाच्या या घोषणेने आनंदी झालेला समाज आहे. म्हणून आज या ठिकाणी कारभारी कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या जल्लोष साजरा करत आहोत. फटाकडे फोडून, त्याचबरोबर गुलाल उधळून हलगीच्या नि-, निनादात हा या ठिकाणी कार्यक्रम आमचा संपन्न होत आहे.